आमचा मत हरेश केणी आणि प्रगती पाटील, तुषार पाटील, लीना कातकरी येणार.
आमच्या मत आमचा मत हरेश केनीला.
आमचं मत हरेश केनीला, हाताच्या पंजाला.
कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरे जात आहात, नागरिकांमध्ये कसा उत्साह आहे?
प्रभाग तीन मध्ये गाव गाव पकडा किंवा शहर बघा, नागरिकांमध्ये उत्साह बघतच आहात तुम्ही, किती जोरात उत्साह आहे. या ठिकाणी सकाळी आम्ही तलोजामध्ये होतो, तलोजामध्ये तेवढ्याच जोरात उत्साह. पेठ गावात होतो काल, तिथे जोरात उत्साह. गोव्यामध्ये होतो, पापडीचा पाड्यामध्ये होतो, केसारीमध्ये होतो, मुंबईमध्ये होतो.
मुख्यमंत्री पनवेलकरांच्या भेटीला येत आहेत, कशा पद्धतीने पाहता या विषयाला?
तिथेच आमचा विजय झालेला आहे. म्हणून तो मुख्यमंत्र्याला यावा लागतो ना. पनवेल महापालिकेमध्ये त्यांनी जो प्रकार केला, पैशाच्या जोरावर बिनविरोध सीट केलेले आहेत. त्यांना माहिती आहे आपला जनता मतदाराने पराभव करणार आहे, म्हणून ते त्यांचा सर्व भ्रष्टाचारी डाव पैशाने चाललेला आहे. आता शेवटी नाही ऐकत म्हणून मुख्यमंत्र्याला आणावं लागत आहे.
या निवडणुकीत मुख्यमंत्री येवो किंवा पंतप्रधान येवो, आम्हाला महाविकास आघाडीला कुठलाही प्रकारचा फरक या निवडणुकीत पडणार नाही, कारण जनतेला समजलं ते फक्त भूलथापा देण्यासाठी येतात.